वटसावित्री पूजेवेळी सवाशिणींवर मधमाशांचा हल्ला, अकरा महिलांसह एका पुरुषालाही घेतले कडाडून चावे. पोलादपूर तालुक्यातील निवे येथील घटना. तालुक्यातील चांभारगणी ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीतील निवे गावामध्ये सकाळी वटसावित्री पूजनावेळी वटवृक्षाभोवती जमलेल्या अकरा सुहासिनींना मधमाशांचे मोखळ उठून असंख्य मधमाशांनी कडाडून चावे घेतल्याची घटना घडलेली आहे. यावेळी एका पुरुषाला देखील मधमाशांनी कडाडून चावे घेतलेत. या सर्व बारा डंख केलेल्या रुग्णांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णवाहिकेने दाखल करण्यात आला असून सर्वांच्या तब्येतीत आता सुधारणा होते आहे.
सचिन चिकणे, गाव निवे. मी आशा सेविकेचं पण काम करते. आ आम्ही पूजेसाठी गेलेलो, वडाची पूजा करण्यासाठी. तर तिथे पहिलं पूजा आम्ही पाच सहा जणींनी पूजा केली आणि त्यानंतर मग दोन चार पाच जणी आल्या त्या आणि त्या पूजा वगैरे करत होत्या आणि आमचे ते मामा आहे ते नारळ फोडण्यासाठी आले. तर ते नारळ फोडत होते ना, तर त्या डायरेक्ट सुरुवातच झाली म मधमाशा येण्याची आणि मग कामाला सुरुवात केली चावायला.
मी शेतामध्ये बांध फेरी बेनीत होतो. तिथपासून काही शंभर फुटाच्या अंतरावर महिला वड पूजत होत्या. त्यांनी मला हाक मारली, कारण पुरुष मंडळी कोण नाही, तर मला ह्या आमचं नारळ फोडून द्या. म्हटलं ठीक आहे. मग मी माझ्या हातातलं काम ठेवलं आणि ते नारळ फोडायला गेलो गेलो आणि मग आम्ही म्हणलं सगळे नमस्कार करा. आणि मग मी नारळ फोडायला सुरुवात करणार, नारळ आपटणार, एवढ्यामध्ये आल्या माशक्यात माझ्या एकदम तोंडावर बसल्या. मला काही समजलं नाही. आत्ता म्हणलो माशक्या, मग ह्यांना म्हणलो तुम्ही पळा इथून. बरं पळायचं ते रानोमळ पळायचं नाही. मी लगेच तिथून उडी मारली, बांधावरून उड्या मारीत मंदिर आहे जवळ, तर म्हणलो मंदिरामध्ये तुम्ही चला. मग सगळ्यांना मंदिरमध्ये कशा तरी भरल्या, तोपर्यंत मला आणखी भरपूर मासक्या निघाला चावल्या. मग त्यांना मंदिरात भरल्यानंतर दार लावून घेतलं. मग एकही मासकी आतमध्ये आली नाही माशी. आणि मग काय अवस्था पर बेकार, सगळ्या मंदिरात म मंदिरात लोळतंय कोण कोण बोंबालतंय. मग लगेच आमच्या या अशी सेविका त्यांना म्हणलं, चिकने तुम्ही पहिलं ॲम्ब्युलन्सला फोन करा पोलादपूर पोलीस, कारण इथं एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता आहे. अवस्थाच बिकट होती, कारण महिला सहज किती सहन करणार हो. आणि त्यानंतर मग आम्ही ते मंदिरमधून मग ॲम्ब्युलन्स यांची गेली. ते आमचे तरुण मंडळी जी गावातले त्यांनी धाव घेतली, त्यांनी आम्हाला फार मोठं सहकार्य, धावपळ करून.